अंतरवाली यंदा घराघरातील सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत राज्यभरातील मराठी आता गावागावात नाही तर एकाच ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत त्यांचं सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आहे आणि हे उपोषण मुंबईत सुद्धा होऊ शकतं असं यावेळी मनोज जरांगे पाटील बोलत होते निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भावानीचा आशीर्वाद विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी भूमिका दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपवून ठेवत नाही काय मी मलाही माहित की मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकद्यानं समाज सोडून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघतो नाही होईल ना ते केले शब्द काही इतके काय आहे काही ते येणार कुणीतरी येतेनच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाही बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं तर फायनली आमचं आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे येणार आहे हे सामूहिक उपोषण सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट वाटली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बदल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह आहे मुंबई एखाद्याच मुंबईसुद्धा होऊ शकते दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला घरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण होतो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दूरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मला तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे कर, करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायला टाईमच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं ना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो दादा खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे निकाईच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा तुलजाफ दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही कुठं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापूर गोड बोलायचं खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो इतके आले आलेत की गाड्या आवरूवर आता घेते परेशान झालो होतो आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही येऊ हो। आणखी मजा येणार पुढं नुसता आरक्षण देऊ नका मला का, का दाखल तुम्हाला